आज चाललोय शेताकडं, नागली कापायची आहे, तर नागली कापायला चाललोय. तर साहित्य घेतलंय सगळं बरोबर. कसं आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, तर म्हटला जाऊ नागली कापायला, काम करायला. तर आम्ही आता निघालोय शेताकडं. बघा आमच्या शेताकडं कसं झाडं, इकडं बंधारा दिसतोय, पूर्ण परिसर असा चांगला मस्त. थोडंसं जंगल भाग असल्यामुळं थोडं चांगलाच परिसर आहे. तर बघा आमची कंपनी इकडे दाखवा. हे बघा, हे आमची मंडळी बघा, काही मोबाईलमध्ये व्यस्त आहात आणि काही मस्त उडीत कुटतात. तर बघा असं चालू आहे परिसरात पूर्ण एकदम. पहा, हे आमच्या काकू उडीत कुटतात हा, आणि आमच्या इकडं काका तिकडं ते मोबाईलमध्ये बसलेत. म्हणजे असं पण असतंय, म्हणजे सरकारी माणूस असला का त्याला थोडा आराम पाहिजे आणि सरकारी नाही ते काम करीत आहे, असे तर आहे.
आराम पाहिजे ना, काम करीत आहे ना. मग
आणि आमचे पंकज भाऊ आणि इकडं आमचे रुपेश भाऊ, हे पहा डायरेक्ट टोंगर घालून घेतलाय. हा? काय करायला घेतलंय?
कुठे चालले?
नागली कापाय आहेत ना?
नागली का बाय तो नांदे मामा गेलाय, तो नांदे मामा गेलाय.
हा?
गेले आता.
आणि तू काय करते वा?
तर मंडळी, शेताकडे जात असतानाच हे आम्हाला रस्त्यात खळा लागला वाटेतच आमच्या गणपत गडगे काकांचा. तर त्यांनी खळ्यावर बघा थोडीशी नागली कापून आणून ठेवलेली आहे. आणि ह्या काकू उडीद जो काढलेला होता खळ्यात तो कुटून आता घेऊन जायची तयारी आहे. आता आम्ही इथून थोडा वेळ थांबलो आणि पुढच्या वाटेला आता निघतोय.
दमलो बुवा मंडळी. आमचं कसं शेतात जायचं ना, पार अशी वाट कशी असे डोंगर चढून पायवाटाने असं जायचं. आमच्या जव्हार भागात म्हणजे सगळं डोंगराचाच भाग, तर पूर्ण असं आमची शेतच डोंगराला आहेत. तर आता आम्ही पोहोचतोय थोड्या वेळात. शेत नागली तर कापायचीच आहे, जातोय. तर आम्ही चाललोय पुढे हळूहळू पूर्ण. आणि काय जे कंदफळं लावले ते तर डुकराने फारच खाऊन घेतले पूर्ण सगळे. डुकरं डुकरं तिकडं फार डुकरांचा पण त्रास आहे. आता आम्ही पोहोचतोय हळूहळू. हे पूर्ण बघा कसा पूर्ण परिसरच असा जंगलाचाच भाग.
तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे पूर्ण टेकडी चढून आता वर आमच्या शेताच्या याच्यात आलेलो आहे. आता आमच्या शेतात आम्ही प्रवेश केलेला आहे. पूर्ण डोंगर चढून आता हळूहळू चाललो आहे बघा. तर वेदांत पुढेच गेलेला आहे आणि असं तिथं आमचं बघा ती झोपडी दिसते ना, तिथे खळा आहे. तर आम्ही हळूहळू हळू तिकडे चाललो आहे. आता हे बघा इथं आहे ना, इथं आम्ही भात लावलेलं होतं.
इकडे
तर आमचं भात कापून झालेलं आहे. तर हे आवनात आम्ही भात लावलेलं होतं. नाही बघा तिकडे लांब ना तिकडे नागली लावली आम्ही दिसते तर लांब. आता नागलीच्या शेतात जावंच आता. तर आता आपण खळ्यात पोहोचलो. आता बघा आम्ही खळ्यात आलेलो आहे. तर आमच्यात बघा खळ्याचं पण एवढं पावित्र्य असतं ना, तर तुम्हाला दाखवायचं तर बघा आता या चपला काढताना खळ्याच्या बाहेरच बघा. आता ह्या काकूनी चपला काढल्या ना बघा, खळ्याच्या बाहेरच काढणार, खळ्यात चप्पल घालून जायचीच नाही कोणी, एवढं पावित्र्य लागतं. कारण आमच्याच खळ्यात धान्य असतात, नागली असतात, भात असते, वरई, तूर, सगळ्या गोष्टी आम्ही अशा आणलेल्या असतात. तर आम्ही काही नागली आमची माणसं 11 माणसं आहेत शेतात नागली कापायला आणि घरचे आम्ही 5-6 जण. तर असे सर्व नागली काही कापून आम्ही खळ्यात असे आणून टाकतोय. तर बघा इकडं बाजूला पण हे चपला दिसतात नाही, सगळे खळ्याच्या बाहेरच असतील तुम्हाला दिसतील. ते एवढं असं नागलीचं पावित्र्य. आणि हे आमचा विळा कोयता बघा, हा आमचा कोयता आणि कोडकी त्याच्यात कमरेला बांधण्यासाठी आम्ही वापरतो ही कुऱ्हाड. आणि हा आमचा चिकण्याचा खराटा. तर मंडळी अशा पद्धतीने आम्ही सर्व खळ्यावरचं हे काही गोष्टी नियम पाळतो. जे म्हणजे काही जेवढे जेवढे जरी तुम्ही असंही म्हणाल शिकलेली माणसं नसतील तरी पण ह्या बाबतीत खूपच काळजी घेतात, खूपच पावित्र्य राखतात. नागली असली तिथं म्हणजे तर खूपच काळजी घेतात. तर अशा प्रकारे आता आम्ही खळ्यात पोहोचलेलो आहे. थोडंसं दुपार झाली होती, भूक लागलेली होती, तर आम्ही इथं बसून जेवण केला. तर इथं ही आमची झोपडी आहे. इकडं इथं झोपडीत आमची बैलं बांधलेली आहेत, 2 बैलं आहेत, आरज्या आणि सर्ज्या. तर आता हे बघा आम्ही आलोय आता नागलीच्या शेतात आलोय.
तर मंडळी बघा, ही आमची जी आज नागली कापायला आम्ही माणसं सांगितलेली, जवळजवळ ती 11 माणसं आहेत. आम्ही घरचे 5-6 जण आहेत. असे आता त्यांनी कधीच सुरुवात केलेली आहे, आम्ही थोडं लेट आलो आहे. तर आता
तर बघा मंडळी, आज आम्ही सर्व नागली कापायला सर्व माणसं जमलेले आहेत, परंतु नागलीमध्ये वरई म्हणजे इरवाड त्याला सांगतात आमच्याकडं, तर ते आहे. तर ते जास्त असल्यामुळं तर पहिले ना हे इरवाड काढायला घेतलाय. इरवाडच ना, हा इरवाड काढायला घेतलाय. बघा कसं असं मग काढून काढून ते डोक्यावर घेतले बघा कसं. आता हे सर्व असं कापतात बघा. म्हणजे हे कसं आहे ना, पहिले जास्त असल्यामुळं मग नागली कापता येत नाही ना, मिक्स म्हणजे नागलीमध्येच वरई पेरलेली आहे. तर ते वरईला इरवाड सांगत आहेत ना, हा, ते हिरवड सांगत आता. हे बघा कसं डोक्यावर ठेवलं मस्त, आणि बघा ते निवडून निवडून बरोबर काढतात. हा, तर बघा तुम्ही बघून घ्या, बघा कसं कापतात. तर असं आम्ही आता सर्व आज शेतावर काम करायला आलोय. तर कसं आहे, त्यांना माहित आहे ना मी जरा व्हिडिओ काढतोय, त्याच्यामुळे थोडंसं ते हसतात.
तर मंडळी ना, आमची शेती आहे ना ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारी शेती आहे. तर आम्ही ना हल्ली शेतात कसं नागली, वरई, भात, उडीद, कुळीद अशा प्रकारचं धान्य पिकवतो आणि तूर, गावठी तूर. तर आम्ही ह्या प्रकारचे जे धान्य आहे ना आमच्या गरजेपुरती पिकवतो. म्हणजे शक्यतो विक्रीसाठी तर मुळातच नाही, परंतु आमची जी आहाराची गरज आहे त्याच्यासाठी आम्हाला हे धान्य पिकवावंच लागतं. कारण आमच्या सर्व घरातल्या माणसांना किंवा आमचे जे सगळे आमचे खेड्यावरचे शेतकरी आहेत ते त्यांना नागली म्हणजे नागलीची भाकर तर लागतेच. त्यामुळं प्रत्येकजण थोडंसं का होईना त्याच्या त्याच्या शेतीत नागली, भात हे पिकवतोच. आता हे जे आम्ही ना नागलीमध्ये आहे ना हे आंतरपीक म्हणून वरईचे काही थोडीशी वरई लावलेले मध्ये मध्ये, म्हणजे त्याला आमच्याकडे आहे ना इरवाड म्हणतात. तर हे इरवाड म्हणजे कसं मध्ये मध्ये ते आहे ते इरवाड. जर प्रत्येकजण पूर्ण जर ना हे आपलं पूर्ण वरई करायची नसेल तर मग एक आर्थिक किंवा पैशाची चणचण भासू नये म्हणून मग ना ह्या नागलीमध्येच ही वरई लावलेली आहे. तर मग आता काय करतोय, आम्हाला आज ना नागली पण कापायची आहे ना, तर मग हे अगोदर अडचण होणे म्हणून वरईचे कसं पूर्ण असा गोंडा पूर्ण वाकलेला असतो, मग ते नागली कापायला थोडीशी अडचण येते.
अय मामे तिकडं पाय ना.
तर मग आम्ही त्याच्यासाठी काय केलं का सर्व माणसांना पहिले ना हे वरई आहे ना मध्ये, म्हणजे आमच्या भाषेत इरवाड म्हणतात. इरवाड म्हणजे का, तर मध्ये मध्ये थोडं थोडं आहे, नागली जास्त आहे आणि त्याच्यात थोडंसं वरई आहे. तर हे सर्व आम्ही आता हे जवळजवळ आमचे 11 माणसं आहेत सगळे आणि आम्ही घरातले 5-6 जण असे सर्व आम्ही हे काढायला घेतले आता. तर हळूहळू काढतोय आणि ते पूर्ण झाल्यावर ना मग नागली कापायची आहे. तर मंडळी ना माझ्यासहित म्हणजे आमचे सर्व शेतकरी बांधव आमच्या भागातले आहेत ना, तर हे प्रत्येकजण वरई म्हणजे शक्यतो वरई धान्य आम्ही खायला किंवा काय याच्यासाठी वापर जास्त करत नाही. पूर्वी भगर बिगर बनवायचे, पण हल्ली ना आम्ही भगर बिगर कोणी खाताना तुम्हाला दिसणारच नाही. कारण का तर आम्ही ही वरई पिकवतो. ही पिकवल्यानंतर पूर्ण अशी तोडून नेली ना का सुकवतो, सुकवल्यानंतर मळतो, मळल्यानंतर आम्हाला विक्रीसाठी मग एकतर भगर मिलवाल्याकडं किंवा व्यापाऱ्याकडे न्यावं लागते. बरं ते योग्य भाव मिळेल असंच नाही, कारण शेवटी कसं आहे व्यापाऱ्याच्या मनावर आहे. मिळाला भाव तर 30, कधी 40, कधी 50. बरं ते जे असेल ते मनमानी, पण काय नाविलाज, कारण कसं आहे, आर्थिक चणचण भागवण्यासाठी आम्हाला ही वरई विकावीच लागते. तर असे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधवाची एक परिस्थितीच आहे. बरं, दुसरं उत्पन्नाचं साधनही नाही हो. आता याच्यात हे शेती करता करता याच्यात ही वरई म्हणजे आम्हाला दोन पैसे आर्थिक गरज भागवण्यासाठीच हे याचं काम आहे. तर आम्ही ना आता ही सर्व वरई कापून झाली ना का मग नागली कापायला सुरुवात करू. त्याच्यामुळे हिरवाळ पूर्ण आता काढून झालेलं आहे. बघा, आमची सगळी माणसं घेऊन चाललेत, आता सगळं आम्ही खळ्याकडे चाललोय. पण एक मला आवर्जून सांगावंसं वाटतं मंडळी, का बरेचसे तुम्ही शेतकरी आत्महत्या केल्याचं ऐकताय, परंतु आमच्या जव्हार मोखाडा पालघर या जिल्ह्यात शेतीमुळं नुकसान झालं, पाऊस पडला नाही, यामुळं शेतकऱ्याने कधी आत्महत्या केली अशी तुम्हाला बातमी चुकूनही ऐकायला मिळणार नाही. काय याच्या मागं काय हे लॉजिक माहीत नाही, परंतु आमचा भागातला शेतकरी अत्यंत गरीब हो, तरी पण कधीच आत्महत्याचं तुम्हाला कधी ऐकायला मिळणार नाही. तर मंडळी, आमची सगळी वरई आता गोळा करून झालेली आहे. आमच्या शेवटचा माणूस याने आता ही वरई घेतलेली आहे आणि आम्ही आता सर्व आता झालेलं जमा करून आता नागली कापायला सुरुवात करतोय. तर मंडळी, आता आम्ही वरई सर्व गोळा करून नेऊन ठेवली खळ्यावर आणि सर्व माणसांनी पुन्हा एकदा अशी लाईनशीर, आमच्याकडं पात म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात नक्की कमेंट करा. कारण जे आपण नागली कापायला म्हणा, वरई कापायला म्हणा, लाईन धरतो आणि प्रत्येक माणसाचा एक हिस्सा असतो, दोन हात किंवा काय असतं तर ते तेवढी त्यांनीच कापायची असते, तर ती पूर्ण शेवटपर्यंत पाडतो ना त्याला पात म्हणतात. तर आता बघा, मी हळूहळू नागली कापतोय, कारण कसं आहे, कधी कधी असं माणसांबरोबर काम करावंच लागतंय. तर असं एक एक गोंडा उचलावा लागतो नागलीचा, असा एक एक गोंडा करून तोडायचा, गोणीत टाकायचा, मग इथून हा पूर्ण मग खळ्यावर न्यायचा सर्व जमा झाला का.
मंडळी, नागली कापतोय. या नागली कापायला शेतात नागलीचं पीक केलेलं आहे. तर आता हे नागली आज काढायला घेतले. हा, तर मंडळी आज 11 माणसं आहेत नागली कापायला. बघा लाईनशीर आहेत, पात धरले, हा, अशी पात म्हणतात तिला आमच्याकडे. आता इकडं आता देवेनं काय तिकडे केलंय करा काय <laughs> तर नागली कापतोय इकडं. हा, पाच धरले देवाने, पाच. तर तू सांग कुठं काय केलंय. तर असे नागलीचे असे गोंडे असतात, ते बरोबर एक एक असं, हे बघा, हा बघा असं आहे ना, असं पूर्ण एक एक असं तोडायचं असतो असं.
एक एक गोंडा तोडून पूर्ण सगळे असे गोणीमध्ये असं गोळा करतो आणि हे नंतर खळ्यावर घेऊन जायचं असतं. खळ्यावर नंतर सुकवायचे असते, सुकवल्यानंतर त्याची मळणी करायची असते.
बरं मंडळी, शेती करायची सोपी नाही हो. एवढं जर एकट्या माणसाने तर होत नाही. माणसात शेतात राबायला माणसं असल्याशिवाय शेती काय होत नाही. ते म्हणतात ना, बांधावर बसणाऱ्याची शेती नसते, तर राबणाऱ्याची कष्ट करण्याची शेती असते. तर मंडळी काय आहे, हल्ली मजुरी पण वाढल्यामुळं काही तर शेती परवडेनाशी झाली आणि जे आहेत काही थोडंफार ते मग स्वतः माणसं घेऊन वगैरे करतात. किंवा मग आमच्याकडे एक अशी पद्धत आहे, आज ना तुमच्या शेतावर आम्ही काम करायला येणार 4-5 जण घरातली, का ते दुसऱ्या दिवशी आपल्याकडे येणार तेवढीच माणसं. म्हणजे अशा पद्धतीने पण मग ते आमच्याकडे पालथ्या म्हणतात, तर आम्ही तसंही करतो. तर मंडळींना काम करता करता थकवा येतो, तर आता क्षीण घालवण्यासाठी असंच जुनी गाणे वगैरे काहीतरी बोलत असता, ऐकूया आपण.
देवाचं देणं सोन्याच्या ताटाला मोत्याचं दान, पिकली नागली परापरी, चढली कंसा माथ्यावरी, पाखरा आली भिरी भिरी, गोफन फिरू माथ्यावरी, चला मदानो चला वैसुवा चला मदानो, म्हणा गाणे तुम्ही म्हणा गाणे, चप चप फिरू इळे इळे, आडवा पाडू उभा मळ, गामात पाजर खाली गळ, सुकतील पेंड्या उन्हामुळ, मोडण झाली करू करू, पातज पारे बैल धरू, सुटल्या वारा यती जळा, वावडणीला लागू चला, दिगदाण्याचा उंचावला, टोपली भरून दे ग तिला, चला मदानो चला बायनो, म्हणा गाणे तुम्ही म्हणा गाणे.
तर असं काम करता करता काही जुने गीत असतात, जे आमच्या आदिवासी भागातील पारंपरिक काही गीतं जे असतात ते काम करता करता असं बोलत असतात. त्यामुळं काम करता करता सहज असा वेळ निघून जातो, कळत नाही. तर असं सहज जुने गाणे बोलतात, परंतु आत्ताच्या नवीन मुलींना तर काही येतही नाहीत गाणे जुने.
नाही गाणी येत तुमची पोरग्यांनी निसता काय त्या झिंग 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 झिंगाट.
कशी येते हो, कशी येते मग काय कशी येते ती गाणी?
हा. आता जुनी गाणी नाही ना कोणाला येत.
गाणी नाही येत कोणला. ए बा.
तर अशा प्रकारे खंतसुद्धा बोलून दाखवली का जी जुनी गाणी असतात ती आता हल्लीच्या मुली नाही कोणी बोलत किंवा सांगायला लाज वाटते. तर फक्त आता तुम्हाला हे वयस्कर माणसं जुनी तीच हे गाणे तुम्हाला त्यांच्या तोंडून ऐकायला मिळतील. तर मंडळी तसंच ना आता बघा नागलीबद्दल बोलायचं झालं ना तर आमच्या आदिवासी भागात नागलीला खूपच अनन्यसाधारण महत्त्व. नागली म्हणजे आमची कणसरी माता. नागलीचं धान्य कधीही त्याचं नुकसान होऊ नये याबाबत काळजी घेतली जाते. तुम्ही कधी बघाल ना तर आमच्या ज्या कणसरी मातेची जे धर दिले असेल ना तर बरेचसे जण असतात ना त्यांना काही गोष्टीचे नियम पाळायचे असतात, जसे की नागलीची भाकर जाळायची नाही किंवा नागली कोणाला द्यायची नाही. बरं ते वर्षभर त्याचं पूर्ण पाळ असते ती करावी लागते. तर अशीही आमची नागलीबद्दल बोललं तेवढं कमीच आहे. मग बरेचसे लोक असं सांगतात का जे आपले आदिवासी बांधव आहेत ते नागली विकत नाही किंवा नागली देत नाही. तर त्याचं कारण असं आहे, कारण नागलीची धर पायरी जर धरतात ना तर ती नागली विकायची नसते, जाळायची नसते, नुकसान करायचं नसते किंवा कोणाला द्यायची नसते. कारण काय, नागली विकली ना का लोक मग त्याचा दुरुपयोग करतात. मग ते ज्यांच्याकडं कणसरी मातेची पूजापात्री करतात, धर धरतात, तर त्यांना तो त्रास होतो. म्हणून शक्यतो ना आमचे आदिवासी बांधव नागली विकत नाही. आमच्यात नागली म्हणजे कणसरी माता, खूपच असं पवित्र धान्य. जर तुम्ही कधी जर बघाल ना तर आता खळ्यात जर तुम्ही बघितलं असेल, खळ्यात जरी आम्ही जात असेल तर तिथे नागली असेल ती किंवा इतर धान्य असेल, खळ्यात कोणीच चप्पल घालून जाणार नाही मध्ये. एवढं म्हणजे किती जरी अशिक्षित जरी माणसं असली ना तर ह्या बाबतीत खूप सुसंस्कृत म्हणावी लागतील. तर ते आपली चप्पल खळ्याच्या बाहेरच ठेवणार, कधीच चप्पल आत घालून जाणार नाही. नागलीबद्दल बोलायचं अजून एक झालं तर नागली म्हणजे कॅल्शियमचा स्रोत. भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, तुमच्या हाडं वगैरे मजबूत होण्यासाठी खूपच चांगले आहे. तसंच नागलीची आंबील करून दिली ना आजारी माणसाला तर खूपच पौष्टिक आणि शक्तिवर्धक आहे. तर आमच्याकडे आवर्जून आजारी माणूस झाला आंबील प्यायला देतात.
तर मंडळी हे बघा, आम्ही आज नागली कापतोय. नागली कापून आम्ही आता खळ्यावर आणलेले आहे. बघा नागलीचे गोंडे असे असतात. तर नागलीला आम्ही खूपच पवित्र मानतो. आमच्या आदिवासी समाजात नागली म्हणजे एक कणसरी माता आहे. आमची कणसरीचं हे एक धान्य आहे. तर आम्ही आता हे तोडलेले आहे आणि कापून आणलेले आहे. हे गोंडेच कापलेले आहेत बघा. हे नागलीचे गोंडे असे असतात बघा. हे आता पूर्ण आम्ही कापलेत. असे नागली कापायचे असते. तर नागलीत कॅल्शियमचा पूर्ण स्रोत आहे. नागलीत आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं. असं दणकट असं शक्तिवर्धक धान्य आहे. तर आता तुम्हाला हे नागली कापलेले आहे बघा. आम्ही असं आता खळ्यावर आणून ठेवले, पसरवलं आहे सुकवायची आणि नंतर मग सुकल्यानंतर आम्ही मळतो आणि मळल्यानंतर मग ती जेव्हा आवश्यक असेल तशी सडतो. सडून मग त्याचं आम्ही धान्य काढल्यानंतर त्याची भाकरी बनवण्यासाठी, म्हणजे नागलीच्या भाकरी बनवून आमच्या शेतात जी माणसं असतात त्यांना नागलीची भाकरच लागते, त्यामुळं ही नागली तेव्हाही लागते आणि खायलासुद्धा, असे दोन्ही कामं आम्हाला उपयोगी येते. अशी आमची नागली आहे. तर मंडळी, आज तुम्हाला मी नागली कापणी आणि नागलीबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. धन्यवाद.